आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सिडको अंबड परिसरात महिलांना हेरून साथीदारांच्या मदतीने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र खेचून नेणाऱ्यास अंबड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. संशयित सोनसाखळी चोर कंपनी कामगार असून झटपट पैशासाठी तो चैन स्नॅचिंग करीत असल्याचे समोर आले आहे. दोन चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्याची उकल झाली असून गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकी सुमारे 2 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आदित्य एकनाथ सोनवणे, वय 25, राहणार सरदरवाडी रोड, झापवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असे संशयित सोनसाखळी चोरट्याचे नाव आहे. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपास करत असताना अंमलदार तुषार मते यांना संशयित सोनवणे हा संभाजी स्टेडियम परिसरात येणार असल्याची खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर यांच्या पथकाने परिसरात सापळा रचला. त्यावेळी संशयित सोनवणे हा दुचाकीवरून MH 15 GU 1522 येथे आला असता पथकाने त्यास ताब्यात घेतले. चौकशीतून त्याने अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन चैन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. या दोन्ही गुन्ह्यातील 2,09,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली विलास पडोळकर, योगेश देसले, तुषार मते, अनिल गाढवे, राकेश पाटील, सचिन करंजे, मयूर पवार, संजय सपकाळे यांनी केली.
मते यांना गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील दोन चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. त्या चेन स्नॅचिंगच्या संदर्भात कालही आरोपी नामे आदित्य एकनाथ सोनवणे हा चेन स्नॅचिंग करण्याच्या उद्देशानं अंबड पोलीस स्टेशन हद्दीत आलेला आहे अशी बातमी मिळाल्याने आम्ही सर्व डीबी पथकाने सापळा रचून आरोपी आदित्य एकनाथ सोनवणे याला छत्रपती संभाजी स्टेडियम येथे ताब्यात घेतले. त्याला पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 2024मध्ये एक चेन स्नॅचिंग केलेली आहे आणि आता जून महिन्यात एक चेन स्नॅचिंग असे दोन गुन्हे त्याने केलेले आहे.
त्याप्रमाणे आम्ही आरोपिताने दिलेल्या निवेदनाप्रमाणे आरोपी ज्या ठिकाणी सोनं विकलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही त्याला घेऊन सोनाराकडून आम्ही दोन गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केले. आरोपी आदित्य एकनाथ सोनवणे याच्यावर मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरही बरेच चेन स्नॅचिंगचे, रॉबरीचे गुन्हे दाखल आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.